खेड तालुक्याची सांस्कृतिक भूक भागवण्यासाठी Ajit Buttepatil आणि आयडिया फाउंडेशननं त्यांच्यासाठी सांस्कृतिक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. आळंदी येथे भजन कीर्तन स्पर्धा, खास महिलांसाठी आळंदी, चाकण व खेड येथे महाराष्ट्राचे लाडके भाऊजी आदेशजी बांदेकर यांचा खेळ मांडीयला हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमामध्ये 13,000हून अधिक महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या भागातील महिलांसाठी महिला बचत गट मेळावा, महिला सुरक्षाविषयक मार्गदर्शन शिबिर आणि महिलांना उद्योगाला चालना अशा अनेक योजना यशस्वीपूर्ण राबवल्या आणि भविष्यातही राबवत राहणार.